Yes, thank you, thank you so much Usha ma'am. खूप छान असं माझं welcome केलेलं आहे तुम्ही. तर yes, good morning all of you. आज बघा नवरात्री सुरू झालेली आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर यस, उपवास सर्वांना आहेत नवरात्रीचे. सर्वांनी शेवटपर्यंत थांबा आणि ज्यांना खरंच खूप ड्युटीला जायचं असेल तर तर त्यांनी कॅमेरा बंद करून जरी ऐकलं तरी चालेल. तर मी सर्वांना विचारते की तुम्हाला उपवास आहेत का? तुमच्या डिव्हाइस वरून पण तुम्ही असं करू शकता. यस यस, नऊ दिवस उपवास आहेत. आज नऊ दिवसाचा dietplan देणार आहे. पण जर ज्यांना खरंच वजन कमी करायचं आहे तर त्यांनी नव्वद दिवस पण ते फॉलो करू शकतात. ओके. तर यस, उपवास म्हटलं की छान छान असं खायला भेटतं. ओके. तर बघा, मी माझा परिचय देते. मी संगीता लहाने, लातूरवरनं आहे आणि बाय प्रोफेशन नर्सिंग ऑफिसर आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. आले होते असं वाढलेलं वजन घेऊन. तुम्ही पाहू शकता माझा बिफोर आफ्टर मध्ये फोटो कसा आहे ती. कारण चेहऱ्यावरती पूर्ण फॅट होतं, गळ्याच्या भोवती पण पूर्ण फॅट होतं आणि त्यामुळे मला बऱ्याच काही डिसऑर्डर्स होत्या. परंतु त्या डिसऑर्डर्स नव्वद दिवस मी माझ्या कोचला फॉलो केलं, कोचचं ऐकलं, ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट केलं, जे की आज वर्कआउट खूप सुंदर केलेलं आहे पूनम मॅडम आणि नितीन सरांनी. तसं मी फॉलो केलं आणि वीस टक्के शेवटचं मार्गदर्शन ऐकलं, शेवटचा dietplan ऐकला, म्हणून माझ्यामध्ये असा अमेझिंग असा बदल झाला. तर तुम्ही पाहू शकता की माझ्या बिफोर आफ्टर मध्ये किती छान असा बदल झालेला आहे. जसं पूर्वी होते मी लग्नात होते, तशी मी आता परत झालेली आहे. तर यस, हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे. यापेक्षाही छान तुमचा रिझल्ट येऊ शकतो. तर यस, उपवास उपवास म्हटलं की काय काय खाऊ आणि काय काय नाही असं होतंय. तर नेहमी ग्रेट कोच सांगतात बघा, उपवास म्हटल्यानंतर की तुम्ही बाहेरचं किंवा तळलेलं हे फूड वगैरे खायचं नाहीये. तर बघा, उपवास म्हणल्यानंतर उपवास काय असतो? उपवासामुळे आपले शरीर, मन आणि वाणी शुद्ध होते. ह्याच्यामुळे आपल्याला उपवास करायचा आहे. ओके. उपवासामुळे शरीर पण शुद्ध होतंय, मन शुद्ध होतंय, वाणी शुद्ध होते. ते कसं असतं, शरीर शुद्ध म्हणजे आपण छान असा फल आहार घेतो.
हलका फुलका आहार घेतो म्हणून आपलं शरीर शुद्ध होतं. आपण एक समजा पूजा अर्चा आराधना करतो, त्याच्यामुळे आपलं मन एकदम प्रसन्न राहतं. आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी, ताण, तणाव, टेन्शन हे दूर होतं आणि हे दूर झाल्यानंतर आपली वाणी पण शुद्ध होते. आपण छान बोलू शकतो, निगेटिव्ह थिंकिंग करत नाहीयेत. तर उपवास ह्याच्यासाठीच करायचा आहे की शरीर, मन आणि वाणी शुद्ध होण्यासाठी. ओके. त्याच्यानंतर उपवासाला खाल्ला जाणारा हलका, पचायला सोपा आणि सात्विक आहार, फल, हलका आहार म्हणजे तुम्ही फल घेऊ शकता, फ्रूट घेऊ शकता आणि हलका आहार पण घेऊ शकता. हलका आहार घेणंही गरजेचं आहे उपवासाला. तर बघा आपण उपवासाला मग काय खातोय, आणि ज्यांच्याकडे डायरी पेन आहे त्यांनी नोट करायचं आहे, त्यांच्यामध्ये अमेझिंग बदल होणार आहे. नऊ दिवसाचा dietplan नव्वद दिवसासाठी पण दिला जातो. आणि याच्यामध्ये हे आजचा जो dietplan आहे ना, तुम्ही जर बाहेर विचारला, डॉक्टरांना जरी विचारला तरी तुम्हाला ते dietplan देणार नाहीत. जिम मध्ये जरी गेलात तरी तिथं dietplan द्यायचा असेल तर तुम्हाला पाच हजार रुपये पेड करावं लागतात, तर तुम्हाला dietplan मिळतो. पण मी आज फ्री मध्ये सर्वांना डाएट आहे. काही एक माझी आरोग्य फॅमिली आहे आणि या आरोग्य फॅमिलीमध्ये कुणीही आजारी पडलं नाही पाहिजे याच्यासाठी मी ही dietplan मनातून देत आहे आणि हा dietplan मी फॉलो केलेला आहे आणि मी ही dietplan दुसऱ्यांना देऊन त्यांचे वजन कमी केलेले आहे. तर बघा तुम्ही किती फॉलो करणार आहे ती, जर तुम्ही प्रॉपर फॉलो केलं. आता प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, प्रत्येकाचे आजार वेगळे आहे आणि प्रत्येकांची सवय वेगळी आहे आणि प्रत्येक जण किती फॉलो करतंय यावर पण डिपेंड आहे. ओके. तर याच्यामध्ये तीन, पाच, सात आणि दहा किलो एक महिन्यात एवढं वजन कमी होऊ शकतं, पण ते त्यांच्या फॉलो करण्यावर आहे, त्यांच्यावर डिपेंड आहे. तीन, पाच, सात आणि दहा. लास्ट फायनल मी बारा केजी पण फॅट लॉस केलेला आहे एक महिन्यामध्ये. तर आता तुम्हाला तुमचा फॅट लॉस किती करायचा आहे तर ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि आपण काय करतो आता उपवासाला काय काय खातो बघा, साबुदाणा खातो आपण. शंभर ग्रॅम जर साबुदाणा घेतला तर तीनशे कॅलरीज मिळतात आपल्याला. ओके. आणि जर तो तळलेला असेल, आपण वडा घेतला तळलेला किंवा नायलन साबुदाणा जर तळलेला असेल तो, तर त्याच्यामध्ये चारशे ते पाचशे कॅलरीज मिळतात. मग आपण जे पाच मिनिटाचं एक तासाचं वर्कआउट करतो ना, तर ते वर्कआउट जर आपण प्रॉपर कोचला फॉलो केलं, जे समोर स्पॉटलाइट झालेले आहेत कोच, आणि त्यांच्यासारखंच जर आपण वर्कआउट केलं तर तीनशे पर्यंत, तीनशे ते चारशे कॅलरीज बर्न होऊ शकतात. मग आपण एका टायमाला साबुदाणा खिचडी जर खाल्ली एक प्लेट शंभर ग्रॅम, तर आपल्याला तीनशे कॅलरीज मिळतात. वडा खाल्ला तर चारशे ते पाचशे कॅलरीज मिळतात. मग आपण दिवसभरातून किती वेळेस खातो?
आपण साबुदाणा खिचडी दिवसभरातून किती वेळेस खातो ते स्वतः नोटीस करायचं किंवा या अगोदर आपण किती वेळेस खात होतो हे तुम्ही विचार करायचा, अनालाइज करायचंय. त्याच्यानंतर बघा चिप्स, चिप्सचं दहा रुपयाचं एक पॅकेट घेतलं ना तर त्याच्यामध्ये एकशे साठ कॅलरीज मिळतात आपल्याला. मग एकशे साठ कॅलरीज मिळतात. आणि जर आपल्याला मिठाचं जर आवडत असेल की आज उपवास आहे आणि मिठाचं चिप्स पाहिजे आपल्याला, की त्याच्यामध्ये ते टोमॅटो सॉस वगैरे असतो, ते चिप्स नाही पाहिजे असं म्हटलं जातं. तर बघा मग त्याच्यामध्ये जर तुम्ही मिठाचं जर घेतलं तर त्याच्यामध्ये दोनशे पन्नास कॅलरीज मिळतात. एक चिप्स दहा रुपयाचा पुडा घेतला तर एकशे पन्नास कॅलरीज मिळतात. तर मग त्याचबरोबर फॅट पण आठ ते दहा ग्रॅम आपल्या शरीरामध्ये तयार होतं. दहा ते आठ ते दहा ग्रॅम फॅट आपल्या शरीरामध्ये तयार होतं. आपल्या पोटाच्या भोवती चरबी चरबी तयार होते त्याची. आणि त्यानंतर आपण आणखीन उपवासाला काय पितोय, साबुदाणा चिप्स हे तर झालंच, पण त्याच्यासोबत आपल्याला चहा, चहा तर सगळ्यांच्या आवडीचा आहे. आज उपवास आहे, उपवासाला मग चहा घेतला की दिवसभर जेवायची पण गरज लागत नाही. मग सकाळी चहा घ्या, उठल्याबरोबर चहा घ्या, दहा वाजता चहा घ्या, बारा वाजता चहा घ्या, दोन वाजता घ्या, चार वाजता घ्या, आठ वाजता घ्या, झोपेपर्यंत चहा घ्यायला चालूच असतं. पाहुणे आले तरी चहा घ्या, कुणी <clears throat> जर जास्त उरला तरी पण चहा घ्या, टाकून कसा द्यावा, घाला पोटामध्ये. मग आपण असं करतोय, पण चहाचे नुकसान पण आपल्याला खूप आहेत. तर चहा एक कप जर चहा घेतला तर त्याच्यामधून आपल्याला नव्वद ते एकशे वीस कॅलरीज मिळतात. मग दिवसभरांचा काउंट आपण ते लक्षात ठेवायचा आहे. आणि चहामुळे आयर्नचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन होत नाहीये. <clears throat> जे आयर्न आहे आपल्या शरीरामध्ये तयार होते त्याचं ऑब्झर्वेशन व्यवस्थित होत नाही. आपल्या शरीरामधलं बोनमधलं कॅल्शियम लेवल जे आहे तर ते पण कमी होते. ओके. आणि आपलं डायजेशन खराब होते, ऍसिडिटी सारखे प्रॉब्लेम क्रिएट होतात, डोकं दुखतं, हेडेक होतं हे आपल्याला, आणि आपल्याला झोपही येत नाही, निद्रानाश सारखे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. कारण चहामुळे एवढे सारे नुकसान होऊ शकतात, ह्याच्यापेक्षाही जास्त होऊ शकतात. आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल लेवल ही चहामधून वाढू शकते. तर यस, त्याच्यामुळे चहा पण घ्यायचा नाहीये. तर आपल्याला आपण काय खायचंय आता तर तुम्हाला मी सांगितलंय की तुम्हाला मग साबुदाणा खिचडी खायची की चिप्स खायचे की चहा प्यायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. जर एवढं सगळं घेतलं तर एक्सेसिव्ह फॅट तुमच्या शरीरामध्ये तयार होणार आहे. मग यानंतर आपण काय करायचंय, आपल्याला उपासायला खायला काय योग्य आहे का उपाशीच राहायचं असं सर्वांचा प्रश्न असेल तर नो बॉस, उपाशी राहायचं नाहीये. पण काही टाइम टेबल नुसार आपल्याला इनटेक करायचा आहे. आपल्या शरीराला टाइम टेबलची गरज आहे. आपण काय करतोय, सकाळी उठलं तसं काही पण असेल तर इनटेक करत राहतोय, इनटेक करत राहतोय, इनटेक करत राहतोय, स्वीट खात राहतोय. आणि स्वीट पण खाणं गरजेचं नाहीये.
पेढा, साखर, गुळ शेंगदाणे. येस, गुळ शेंगदाण्याचा तुम्ही लाडू छोटासा करू शकता, एवढासा एवढासाच लाडू, आणि तो पण तुम्ही खाऊ शकता. एवढासा लाडू तुम्ही खाऊ शकता. येस सर, अगोदरची स्लाइड. येस. तर मग उपवासाला काय खाणं गरजेचं आहे? भगर खाऊ शकता. भगरेची भाकर तुम्ही बनवू शकता, कारण भगरेमुळे तुमचं डायजेशन सुधारते. भगरेमध्ये डायजेशन सुधारते. आणि जे साबुदाणा आहे तो खूप चिकट असतो. तुम्ही जर तुम्ही जर तो पाण्यामध्ये टाकून जर बॉईल करून घेतला तर खूप चिकट असतो. मग तो तसा चिकट आपल्या इंटेस्टाईनला चिकटून बसतो आणि फॅट लेवल तयार होते. पण भगरेमध्ये तसं नाही. आणि साबुदाण्यामध्ये फायबर्स अजिबात नाहीये, कारण ते खूप प्रोसिजर करून ते तयार केलेलं असतं. त्याची प्रोसिजर ज्यांना माहित असेल तर त्यांना माहितच असेल की खाणं योग्य आहे की नाही योग्य. तर भगर जी आहे ना, भगरमध्ये काय असतंय, तुमचं डायजेशन सुधारते. तर डायजेशन कशामुळे सुधारते? त्याच्यामध्ये फायबर असते, कार्बोहायड्रेट असतात, प्रोटीन्स असतात, मिनरल्स असतात. त्याच्यामुळे तुमचं डायजेशन जर सुधारलं तर तुम्हाला बद्धकोष्ठता वगैरे होणार नाही. आणि शुगर पण नियंत्रणामध्ये राहते. जे शुगरचे पेशंट आहेत त्यांची शुगर पण नियंत्रणामध्ये राहते. जर तुम्ही साबुदाणा चिप्स, कुरकुरे ते जर खाल्ले उपवासाचं तर त्याच्यामध्ये तुमचे वाढू शकते, शुगर पण वाढू शकते, फॅट लेवल पण वाढू शकते. तुम्हाला एक्स्ट्रा कार्बोहायड्रेट पण त्याच्यामधून मिळतात, कॅलरीज पण जास्त मिळतात, पण परंतु भगरेमधून मिळत नाहीये. तर तुम्ही भगरेची छान अशी भाकर पण तयार करून खाऊ शकता किंवा इडली पण तयार करून खाऊ शकता भगरेची. तर यस, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, डायरी पेन असेल तर सगळ्यांनी नोट करून घ्या, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तुम्हाला आधीच सांगितलंय मी की मी अशा पद्धतीने वेट लॉस करून घेते आणि खूप जणांचे वजन मी कमी केलेले आहे. तर आपल्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी dietplan सांगणार आहे नऊ दिवसाचा. ओके. आणि रिपीट तुम्हाला फॉलो करायचं असेल तर तुम्ही नव्वद दिवसही फॉलो करू शकता. तर डाएट चार्ट मध्ये तुम्ही घेऊ शकता. Next slide please. तर डाएट चार्ट मध्ये बघा, सकाळी आपण पाच वाजता उठतो. पाच वाजता उठल्यानंतर आपल्याला दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. मग ते दोन ग्लास पाणी घेतल्यानंतर कोमट पाणी घ्यायचे. तर सिम्पली प्रोबायोटिकचं आपल्याला सॅचेट टाकायचे. मी शेवटी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे, प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. तर सिम्पली प्रोबायोटिकचं एक सॅचेट टाकायचं आहे आणि अलो कॉन्सन्ट्रेट पण तुम्ही त्याच्यामध्ये पंधरा एम एल टाकू शकता आणि ती गुणगुण पाणी आपल्याला इनटेक करायचंय. तर हे जर ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी त्यांच्या कोचकडून तर अवेलेबल करून घ्यायचं आहे. परंतु जर आणखीन नसेल, अवेलेबल पण नसेल तर त्याला त्याच्या बदल्यात तुम्ही आफ्रेश एनर्जी ड्रिंक पण छानपैकी दोन ग्लास घेऊ शकता. पाच वाजता सर्वांनी नोट करून घ्या की पाच वाजता आपल्याला दोन ग्लास पाणी इनटेक करायचं आहे.
त्यानंतर दोन पंच पाच वाजून पंचवीस मिनिटाला हे जर सिम्पली प्रोबायोटिक आणि अलो कॉन्सन्ट्रेट आज दोन तीन दिवसात अवेलेबल होणार नाही तोपर्यंत तुम्हाला dietplan फॉलो करायचा आहे. तर पाच वाजून पंचवीस मिनिटाला तुम्हाला गरम पाण्यामध्ये आफ्रेश एनर्जी ड्रिंक छानपैकी घ्यायचं आहे, जे की वर्कआउटच्या अगोदर स्पॉटलाइट केलं जातं, त्यावेळेस तुम्हाला दाखवलं जातं. त्यानंतर सहा वाजता आपला ब्रेक होतो. ब्रेकमध्ये आपल्याला ट्वेंटी फोर हायड्रेट घ्यायचं आहे आणि नाईट वर्क्स घ्यायचा आहे, तर तुम्ही ते ब्रेकमध्ये घेऊ शकता. आता twenty four hydrate, night work, simply probiotic, aloe concentrate ह्याचे काय फायदे आहेत ह्याचा एक एक टॉपिक घेतला जाईल आणि यापूर्वी पण घेतलेला आहे. तर याचीही तुम्हाला जसं जसं तुम्ही कॉलवर थांबाल शेवटपर्यंत तुम्हाला हे सर्वांची माहिती भेट भेटेल. परंतु आज जर तुम्ही तुमच्या कोचकडे ऑर्डर केली तर तुम्हाला प्रॅक्टिकली रिझल्ट येऊन जाईल. तर यस, त्याच्यानंतर सात वाजता आपल्याला काय करायचं आहे, सेक घ्यायचा आहे, जे की नंबर एक जगातील सकस संतुलित आहार आहे. फार्म्युला वन तीन चमच, प्रोटीन दोन चमच आणि तुम्हाला सेकमेट एक चमच किंवा दीड चमच तुम्ही घेऊ शकता. तुम्ही प्रॉपर जो सांगितलेला आहे तर तेच घ्यायचंय. कोचने सांगितलंय प्रॉपर आणि आपण घेतोय एक चमच, अर्ध चमच, दोन चमच, नो बस तीन दोन एक हे प्रॉपर तुम्हाला प्रमाण घ्यायचंय. सेक बनवायचंय छानपैकी आणि सात वाजता तुमचा सेक कंप्लीट संपला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला दहा वाजता काय घ्यायचं आहे, फ्रुट्स घ्यायचे. उपवासाचं सांगते मी तुम्हाला, फ्रुट्स घ्यायचे किंवा ड्राय फ्रुट्स तुम्ही घेऊ शकता. फ्रुट्स मध्ये तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही फ्रुट्स घ्या. ऍपल घेऊ शकता, डाळिंब घेऊ शकता, संत्री मोसंबी पण घेऊ शकता. आणि ज्यांना शुगर आहे त्यांनी चिक्कू आणि केळी अवॉइड करायचं आहे, त्यांनी घ्यायचं नाहीये. ड्राय फ्रुट्स पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही भिजवलेले बदाम असतील, अक्रोड असेल तर तुम्ही ते पण खाऊ शकता. आता दहाच्या नंतर तुम्हाला बारा वाजता काय घ्यायचं आहे, छानपैकी आफ्रेश एनर्जी ड्रिंक घ्यायचं आहे. बारा वाजता आफ्रेश एनर्जी ड्रिंक घेतलं, तुम्हाला दोन वाजता लंच करायचंय. तुम्हाला तिथं पण तुम्हाला जेवण करायचंय, म्हणजे उपवासाचं जेवण असेल ते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला भगरीची भाकरी छानपैकी तयार करून तुम्ही ते खाऊ शकता. त्याच्यासोबत भेंडी खाऊ शकता, भेंडीची भाजी. आणि तुम्हाला दह्याची चटणी पण खायची असेल तर दह्याची चटणी पण तुमच्या आवडीनुसार छानपैकी तुम्ही खाऊ शकता. तुम्ही जर जास्त भगर शिजवली किंवा जास्त तेलाचं प्रमाण वगैरे टाकलं, तिखट वगैरे जास्त टाकलं तर त्याच्यातून तुम्हाला आणखीन फॅट भेटू शकतं. पण तुम्ही जर भाकरी केली तर तुम्हाला पोट पण भरल्यासारखं वाटेल आणि जेवणाचा म्हणजे उपवासाच्या जेवणाचा आनंदही मिळेल की आपण उपाशी पण नाहीयेत. ओके, मग आपलं हे दोन वाजता लंच झालं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चार वाजता चार वाजता पण थोडंसं जर भूक लागलेली असेल तर तुम्ही तिथंही फ्रूट खाऊ शकता.
ड्राय फ्रुट्स पण खाऊ शकता. ओके, आता जे सांगितले फ्रुट्स ते खाऊ शकता. तुमच्या आवडीनुसार भरपूर सारे फ्रुट्स आहेत, ते फ्रुट्स पण तुम्ही इंटेक करू शकता. नंतर तुम्हाला सहा वाजता काय घ्यायचंय, आफ्रेश एनर्जी ड्रिंक तुम्हाला हे रिपीट करायचं आहे. ओके, तीन वेळेस तुम्ही आफ्रेश एनर्जी ड्रिंक दिवसातून घेऊ शकता. तुमच्या नीडनुसार चार वेळेस पण घेऊ शकता, पण मी तुम्हाला सांगेल की तीन वेळेस हे आफ्रेश एनर्जी ड्रिंक घेऊ शकता. ते पण कोरड्या ग्लासामध्ये दीड चम्मच आपल्याला छान असं आफ्रेश टाकायचं आहे आणि वरून गरम पाणी ओतायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित डायल्यूट होईल आणि छान असं तुम्ही इंटेक करू शकता. यस, त्याच्यानंतर आपल्याला आठ वाजता रिपीट प्रॅक्टिकली दाखवत आहे मी तुम्हाला. आठ वाजता परत रिपीट सेक घ्यायचा आहे, formula one protein सेकमेट. ओके, आणि छान असं, आणि हे सेक घेतल्यानंतर तुम्हाला एक ग्लास पाणी परत ते विसळून प्यायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा अर्ध्या तासाने पाणी प्यायचं आहे. सकाळी सात वाजता सेक घेतला की त्यानंतर एक ग्लास पाणी प्यायचं आहे, त्याच्यानंतर अर्ध्या तासाने एक ग्लास पाणी प्यायचं आहे. त्याचबरोबर वेट लॉस मध्ये जे आहे त्यांनी सेकंड फॉर्म्युला पण घ्यायचा आहे. सकाळी तुमचा सेक झाल्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही सेकंड फॉर्म्युला घेऊ शकता. सेल्युलॉस, मल्टीव्हिटॅमिन, त्यानंतर तुम्हाला सेल ऍक्टिव्हेटर, तुमचे जे शरीराची नीड आहे त्यानुसार तुमचे कोच देतात, तसं टॅबलेट फॉर्म मधला तुम्ही सेकंड फॉर्म्युला छानपैकी इंटेक करू शकता, घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर आपल्याला हे झालं, तुम्हाला संध्याकाळपर्यंतचा dietplan सांगितला मी आठ वाजेपर्यंतचा. आणि हे तीन दिवस तुम्हाला कंटिन्यू सेम ठेवायचा आहे. हे जे डाएट चार्ट मी सांगितलाय तो तीन दिवस तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. त्याच्यानंतर डिटॉक्स ड्रिंक हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमची जी झोपण्याची सवय आहे ती रात्री दहा ते अकराच्या आतच झोपायला पाहिजे आणि सकाळी तुम्ही कंप्लीट पाच वाजता उठायला पाहिजे. तुमच्या शरीराचं अजिबात नुकसान होणार नाही, तुम्ही एनर्जेटिक राहणार आहे, छानपैकी वजनही कमी होणार आहे, अँटी एजिंग मध्ये दिसणार आहे, स्किन पण तुमची छान दिसणार आहे. तर यस, त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा. आणि डिटॉक्स ड्रिंक हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तयार करून पण देणार आहे. डिटॉक्स ड्रिंक कधी घ्यायचंय, हे तीन दिवस संपले त्याच्यानंतर आपलं समजा जिथे फॅट असेल किंवा वेट लॉस झालेला असेल, वेट कमी होत नसेल किंवा तुम्हाला झपाट्याने वजन कमी करायचं असेल तर तुम्ही हे डिटॉक्स ड्रिंक रिपीट तीन दिवसाने, रिपीट तीन दिवसाने, रिपीट तीन दिवसाने, म्हणजे तीन दिवस झाला चौथ्या दिवशी घ्यायचं, परत तीन दिवस झालं चौथ्या दिवशी घ्यायचं, असं रिपीट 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 जर केलं तर तुमचे लवकरच स्वप्न पूर्ण होणार आहे. तुम्ही छान असं पंधरा वीस किलो असं वजन तुम्ही नव्वद दिवसामध्ये कमी करणार आहेत. तर याच मी तुम्हाला डिटॉक्स ड्रिंकला टर्बो ड्रिंक पण म्हटलं जातं. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक लिटर वॉटर घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवते.
येस सर, तुम्हाला दिसतंय?
Yes yes.
Yes.
Yes. तर डिटॉक्स ड्रिंक मध्ये आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचंय. ओके, तर मी एक लिटर पाणी घेते पातेल्यामध्ये, आपल्याला तयार करायचं आहे. आणि ही कधी घ्यायचंय तुम्हाला सांगते. आता मी जे सांगितलं ना की तुम्हाला फ्रेश घ्यायचं किंवा मध्ये नाश्ता दहाचा वेळ सांगितलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता हे चौथ्या दिवशी घ्यायचं नाहीये. काय घ्यायचंय? सकाळी सेक घेतला, बरोबर आहे. त्याच्यानंतर दोन पर्यंत आपल्याला काहीच इंटेक करायचं नाहीये. दोन पर्यंत काय इंटेक करायचंय आपल्याला? हे turbo drink, detox drink intake करायचं आहे. आणि दुपारी पण लंच स्किप करायचंय, लंच लंच घ्यायचंच नाही, जेवण करायचंच नाहीये. त्या ठिकाणी रिपीट तुम्हाला सेक घ्यायचा आहे. काय करायचंय? रिपीट सेक घ्यायचा आहे. तर एक लिटर मी पाणी घेतलं, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन चम्मच आफ्रेश टाकत आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. संगीता मॅडमनी एवढं सांगितलंय आणि एवढं आमच्याकडे नाहीये आणि आम्ही कसं घ्यायचं, जे आहे ते टाका. तुमच्या कोचला सांगा आणि तुमच्या कोचने ऑर्डर केल्यानंतर तुमच्याकडे येईपर्यंत तुम्ही ते फॉलो करा. त्यानंतर मी protein powder active fibre complex घेत आहे. फायबर भरपूर आहे याच्यामध्ये, तर याने भूक लागत नाहीये. तर मी हे एक चम्मच घेत आहे. ओके, ऍक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स एक चम्मच घेत आहे. त्यानंतर मी पर्सनलाइज प्रोटीन पावडर दोन चम्मच घेते. त्याच्यानंतर आलो कॉन्सन्ट्रेट आपल्याला पंधरा एम एल घ्यायचं आहे. येस, हे पंधरा एम एलच झाकण आहे, तर तुम्ही पंधरा एम एल घेऊ शकता. आणि त्यानंतर मला ट्वेंटी फोर हायड्रेट द्या. त्यानंतर ट्वेंटी फोर हायड्रेटचं अर्ध सॅचेट तुम्ही त्याच्यात टाकायचं आहे. ओके, ट्वेंटी फोर हायड्रेटचं अर्ध सॅचेट टाकायचं आहे. काय राहिलं? सिम्पली प्रोबायोटिकचं सॅचेट राहिलेलं आहे, ह्याच्यामध्ये टाकायचं. तर सिम्पली प्रोबायोटिकचं सॅचेट माझ्याकडे नाहीये, तर मी ते मागवून घेणार आहे. तर तुम्ही असं टाकू शकता. ह्याला डिझॉल्व करायचं आहे. ओके, डिझॉल्व केल्यानंतर आपल्याला हे सकाळी सेक सात वाजता घेतला, त्याच्यानंतर सात ते दोन पर्यंत हे ड्रिंक घ्यायचंय. तर अर्ध सॅचेट मी टाकत आहे हे.
दोन वाजेपर्यंत आपल्याला काय घ्यायचं आहे, हे डिटॉक्स ड्रिंक घ्यायचंय दोन वाजेपर्यंत. त्याच्यानंतर दोन वाजता आपल्याला सेक घ्यायचा आहे आणि दोन ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आपल्याला परत हे रिपीट करायचंय. कारण एकदाच मी दोन लिटर पाण्यामध्ये तयार करून ठेवणार नाहीये, एक लिटर पाण्यामध्येच केलेला आहे. दोन लिटर पाण्यामध्ये असेल तर डबल क्वांटिटी लागल, एक लिटर पाण्यामध्ये असेल तर सिंगल क्वांटिटी लागल. तर दोन वाजता तुम्ही सेक घेतला, त्याच्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तर मध्ये तुम्ही हे डिटॉक्स ड्रिंक इनटेक करू शकता. आणि परत रिपीट केल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी आठच्या आत परत सेक घ्यायचा आहे, आठच्या आतमध्ये. तर हे बघा, असं छान असं डिटॉक्स ड्रिंक तयार झालेलं असतं आणि अजिबात भूक लागत नाही. तुम्ही कितीही काम करा, हेवी ड्युटी करा आणि हॉस्पिटल मधली पण तुम्ही ड्युटी करू शकता, कारण मी हॉस्पिटलमध्ये पण असते, तर ती पण ड्युटी करते. तर हे असं छान तयार होतं डिटॉक्स ड्रिंक, तर ते तुम्ही इंटेक करू शकता. आणि रिपीट आपल्याला ते आठला पण आठ वाजता सेक घ्यायचा आहे. तर सर्वांच्या लक्षात आलं आपला नऊ दिवसाचा dietplan नव्वद दिवस फॉलो करा बॉस आणि छान असा रिझल्ट मिळवा. तर लय मनातून सांगितलेला आहे मी आणि प्रॅक्टिकली पण अनुभव घेतलेला आहे. तर तुम्ही जर अशा पद्धतीने जर तयार केलं, तुमच्या कोचला सांगितलं की बाबा हे आम्हाला पाहिजे, ऑलो कॉन्सन्ट्रेट पाहिजे, ऍक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स पाहिजे, सिम्पली प्रोबायोटिक पाहिजे आणि हे तर आपल्याकडे आफ्रेश एनर्जी ड्रिंक असतच आहे. तर एवढं जर घेतलं तुम्ही तर छान रिझल्ट येईल. आणि thank you so much. हे कोणतं आपल्याला औषध नाहीये की वजन कमी करण्यासाठी, पण आपल्या शरीरामध्ये जे डेफिशियन्सी आहे त्याला फुलफिल करण्याचं काम करतंय, भरून काढण्याचं काम करतंय आणि त्यामुळेच आपलं छान असं वजन कमी होतंय. तर yes, thank you so much all of you. तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत ऐकून घेतलात. ब्याण्णव फॅमिली शेवटपर्यंत थांबलेली आहे आणि ब्याण्णव फॅमिलीला ह्याचा फायदा होणार आहे नक्कीच. Thank you so much आणि thank you my great coach Sachin sir, thank you कॉलचे सर्वे सर्व आसाराम सर, लक्ष्मी मॅडम, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. Thank you and over to you Usha ma'am.
Yes yes तर खरंच खूप सुंदर आणि छान पद्धतीने मॅडमने सर्वांना दिलेलं आहे. तर एकदा काय करायचंय ना, मॅडमसाठी जोरदार क्लॅपिंग करायची आहे. खूप सुंदर आणि महत्वाचं होतं. ओरिजिनली पण क्लॅपिंग करू शकताय सर्वजण. येस, तर पाहू शकताय मॅडमनी स्वतः बनवून दाखवलेलं आहे आणि आता शेक पण घेत आहेत मॅडम. तर yes, thank you so much Sangeeta madam. आणि खरंच सर्व.